किती जन्मापासून. बर विश्वास कोणावर? संतांच्या शब्दावर विश्वास. संताची पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास. महाराज इतका इतकं प्रेम, इतकं प्रेम. राम बघितला नाही, जन्माला आला नाही, तरी पण रामावर प्रेम. कधी येईन, कधी भेट देईन, इतकी आवड शबरीची. म्हणून महाराज सांगत होती ती लोकांना, माझा राम जर आला ना माझ्या घरी, माझी कुटिया पावन होईल, पावन.
जब मेरे राम जी का आवन होगा, जब
आवन पावन हो,
जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी कुटिया का पावन होगा. मीठे मीठे बेर अपने हाथों से लाऊंगी. सात सात लड़की का आवन होगा, सात सात लड़की का आवन होगा, शबरी के कुटिया का पावन होगा, शबरी के कुटिया का पावन होगा. जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी के कुटिया का पावन होगा. जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी के कुटिया का पावन होगा.
किती प्रेम महाराज. जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा. महाराज एक बोर खायचं, गोड लागलं तर घ्यायचं ना, आंबट लागलं तर फेकून द्यायचं. किती प्रेम असावं. मग तसं प्रेम करायचं शिका मायबाप. आपल्या आई वडिलावर प्रेम करायचं शिका, बहिणीवर प्रेम करायचं शिका, म्हातारे आई वडील असतात त्यांची सेवा करायचं शिका. नका शोधू मतांतरे, अन बुडाल खरे येण्याचे.
याच्यात काय त्याच्यात काय हे शोधण्याच्या माग लागू नका मायबाप. ज्ञानेश्वरी वाचल्याच्या नंतर किती पुण्य मिळेल, भागवत ऐकल्याच्या नंतर किती पुण्य मिळेल. भागवत म्हणजे हर एक काम करीत असताना त्याच्यात काय मिळेल हे शोधत बघू नका. फक्त एकच शिका की सेवा कशी करायची, आई वडिलांची सेवा किती करायची, त्यांना पाणी मिळते का, जेवाय मिळते का, चहा मिळते का. म्हातारपणी एखादा आंधळा व्यक्ती असेल किंवा जागेवरून हलता येत नसेल, त्यांच्या जेवणाची सोय वेळेवर होते का, हे जास्त लक्ष देऊन ठेवा. आपली पत्नी करीत नसेल तिला सांगा, माया तुम्ही बी जरा सुनावर जरा अशी गाजू नका. एक दिवस तुम्ही सुना होत्या. काही काही मायानं तर असा हिट आणलाय बाप्पा. तर ते खूप काही सांगायचं आहे, पण आता जाऊ द्या. ते कसं आहे, शंकिनी डंकिनी, आता ते तुमचे खूप प्रकार राहतात. तिथे सांगित बसलं तर उजळून जाईल. हे म्हणायचे महाराज आजच आला आणि कटाळा आणून गेला, त्यासाठी सांगेना आता तुमच्या खूप कथा सांगायसारख्या हाता. पण एकच करा माया व्हा, सुनाला आपली लेक म्हणून सांभाळा. आणि सुन नाही बी जरा ए सुना व्हा, सासू सासऱ्याला जरा माय भाकर पाणी द्यायचं बघा बरं. नसतं आता सोयरी होण्याच्या आधीच म्हणायचं देर किती हात, सासू सासरे हात का. आता मला सांगा, मायबापानं का त्या एकट्या पुरुषासाठी एकच पैदा केला असेल का म्हणतो मी? त्या मायबापाला तरी लाज वाटावं की आपल्या पोरला एकटं पोरगा आहे का विचारायला. पण ते बी विचारायचं राज बेश्रम होऊन लोक. सासू सासरे नसले तरी चलतील, नंद नसली चलल, भाऊ नसले तर चलतील, फक्त एकटा नो राहते का आभाळातून पडला का बापू या पोरीसाठी? सगळ्याचा विचार करा माया हा. तुम्हाला बोललो असं काही चुकलो चुकलं असेल तर माफ करा, परंतु सासू सासऱ्याची सेवा, आपण आई वडिलाला जितकं प्रेम लावतो तितकंच प्रेम सासू सासऱ्याला. कधीच कोणाला औषध पियाची आणि फाशी घ्यायची पाळी येणार नाही महाराज. घरामध्ये सगळे आहे संघ प्रेमानं वागा, नाहीतर आपल्याला कसं वाटते. आता काय सांगू, एकदा काय आलं, सुनबाई गेल्या धुयाला, सुनबाई गेल्या धुयाला. आता सुनबाई धुयाला गेल्यामुळं सासू म्हणली, या सुनच्या देखत मला काहीच खायला जमना झालंय, मग लवकर काय होईल.
आटम लवकर काय होईल? सासूबाई म्हणले सगळ्यात लवकर बोटवे होतात. लवकर बोटवे चुलीवर टाकले, लवकर घेतले, बघून घेतलं. म्हणजे येथं खात बसायला जाऊ तर सुनबाई येतील. लगेच ते बघून घेतलं, परात घेतली, बैलाच्या कोठ्या गेल्या सासूबाई. सुनबाई आल्या धुणं धुवून. सुनबाई धुणं धुवून आल्या. सुनबाई म्हणजे आता घरात कोणीच नाही, आपल्याला काहीतरी पाहिजे. मग आता काय होईल लवकर? काहीच नाही. गरम झालं दूध होतं चुलीवर, तांब्यात घेतलं, साखऱ्या टाकला गिलास. आता येतं पिया जावावं तर कोणी ना कोणी येईल. असं खालवर करीत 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 सुनबाई कोठ्यात. आता हे खालवर करीत करीत गेली, पण सासूबाईचं भगुन निवलं नव्हतं. पण अधिकार मोठा कोणाचा? सासूबाईचा. ए तू इकडे कस काय आलीस ग? पण हिनं बघून फायदा होता. सासूबाई म्हणली तुम्ही कोरड्याच शेवाळ्या खाऊ लागल्या, तुम्ही कोरड्या खाऊ लागल्यामुळं म्हणली मी हे तुमच्या शेवाळ्या. असे गोष्ट असते, त्यासाठी सगळे प्रेमाना गा विठाला विठाला विठाला. तरली तरती हा भरवसा, कीर्तनमय मायसा, मनोनिया हरिचे दास, कीर्तन करते सावकास. एका जनार्दनी कीर्तन आनंदी होती ते पावन, मनोनिया हरिचे दास, कीर्तन करते सावकास. एकदा सर्वजण हाताने टाळी आणि मुखाने नाम एकदा कडकडून एकदा भजन करा. तुकाराम तुकाराम बापू तुकाराम.
तुकाराम तुकाराम बापू तुकाराम.